नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी एक्केचाळीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी बावीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे पाच हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी एकशे पंचावन्न क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी दहा क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे पाच हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पाच हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी चौऱ्याऐंशी क्विंटल अवकाळी जात आहे चापा हरभरा जास्तीत दर आहे सहा हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी सात क्विंटल अवकाळी जात आहे चापा हरभरा जास्तीत दर आहे पाच हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.